याच्या स्वतःच्याच जनुकामध्ये, याच्या स्वतःच्याच डी एन ए मध्ये मनुवाद ठासून भरलेला आहे, अंधश्रद्धा ठासून भरलेली आहे, भोंदूगिरी ठासून भरलेली आहे. आता असा ashok chavan Bharatiya Janata पार्टीमध्ये राहिला काय आणि काँग्रेसमध्ये राहिला काय, आपल्यासारख्या सर्वसामान्यांना काय फरक पडणार? काहीच नाही. रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, साधारणतः आठ दिवसांपूर्वी मी uddhav thackeray यांच्याबद्दल व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये अगदी स्पष्टपणे म्हटलं होतं की जर योग्य संधी भेटली तर uddhav thackeray कधीही भारतीय जनता पार्टीसोबत जाऊ शकतात. मित्रांनो, अनेक अशा गोष्टी असतात, अनेक असे सत्य असतात जे माणसाला पचायला अवघड जातं. कारण खोटं जे आहे ते सहज रुचतं, जे मनाला भावणार आहे किंवा एखाद्याला तुम्हाला एखादं चांगलं आवडावं म्हणून तुम्हाला गोड गोड बोलणं हे तुम्हाला सहज पचल, परंतु जर खरं बोललं तर ते पचत नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, लटिके ते रुचे साच कोणासही न पचे. लटका म्हणजे खोटं हे सहज पचतं आणि सत्य पचायला जड जातं. मित्रांनो, काल uddhav thackeray यांची सभा झाली वैजापूर येथे आणि त्या सभेचं संपूर्ण भाषण मी माझ्या चॅनलवर टाकलेलं आहे, ते सर्वांनी एकदा पहा. त्या भाषणामध्ये uddhav thackeray अगदी सहजपणे स्पष्टपणे सांगत आहेत, जर भारतीय जनता पार्टीने ती खिळी केली नसती मुख्यमंत्री पदाची तर त्यांना काहीही आक्षेप नव्हता. या भाषणामध्ये अगदी स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे, अडीच वर्षे आम्ही मुख्यमंत्री राहिलो असतो, अडीच वर्षे तुम्ही राहिले असते, अगदी योग्य चाललं असतं, कोणालाही काही अडचण नव्हती. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेची uddhav thackeray यांना कसलीही अडचण नाही, अडचण आहे योग्य डीलची. आता डील तुटलेली आहे, जिकडचं तिकडं झालेलं आहे, काळीमोड झालेला आहे आणि त्यामुळे जे uddhav thackeray यांचे जे समर्थक आहेत त्यांना असं वाटतं की असं कसं काय. त्या आठ दिवसांपूर्वी मी जो व्हिडिओ बनवला त्यावर काही अशा कॉमेंट आल्या की uddhav thackeray हे कधीही भारतीय जनता पार्टीसोबत जाऊ शकत नाहीत. आता मित्रांनो, ashok chavan ज्यांचे वडील मुख्यमंत्री होते, ते स्वतः मुख्यमंत्री होते, त्यांनी स्वतः आदर्श असा आदर्श घोटाळा केलेला आहे. एवढी मोठी काँग्रेसनी त्यांना घोटाळा करण्याची संधी दिली, पैसे खाण्याची संधी दिली. आजही जर काँग्रेस सत्तेमध्ये आली तर त्यांना चांगलं पद भेटणार आहे. असं सर्व काही असताना सुद्धा ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. मुळात मित्रांनो, या अशोक चव्हाणांचा डी एन ए हा भारतीय जनता पार्टीचा डी एन ए आहे. हा ashok chavan जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा त्या अशोक चव्हाणने त्याच्या वर्षा बंगल्यावर सत्य साईबाबाला आणलं होतं. सत्य साईबाबा म्हणजे ढोंगी पाखंडी महाभोंदू. अशा ढोंगी पाखंडी सत्य साईबाबाचा भक्त असणारा ashok chavan हा स्वतःच भारतीय जनता पार्टीचा बी टीम आहे.
याच्या स्वतःच्याच जनुकामध्ये, याच्या स्वतःच्याच डीएनए मध्ये मनुवाद ठासून भरलेला आहे, अंधश्रद्धा ठासून भरलेली आहे, भोंदूगिरी ठासून भरलेली आहे. आता असा ashok chavan Bharatiya Janata पार्टीमध्ये राहिला काय आणि काँग्रेसमध्ये राहिला काय, आपल्यासारख्या सर्वसामान्यांना काय फरक पडणार? काहीच नाही. मुळात हा वतनदार आणि सरंजामदार माननीय prakash ambedkar साहेब जो निजामी मराठा म्हणत आहेत, अशातला एक निजामी प्रवृत्तीचा माणूस म्हणजे ashok chavan. हे लोक कुतुबशाही, निजामशाही, आदिलशाही जिकडं सत्ता येईल तिकडं जायचे. यांच्या मनामध्ये कधीच असं वाटलं नाही की स्वतःचं स्वराज्य निर्माण करावं, स्वतःचं राज्य निर्माण करावं. त्यामुळे आज जिकडं काँग्रेसची सत्ता असो, भारतीय जनता पार्टीची सत्ता असो, तिकडं धावणारे हे सरंजामदार आहेत. या वतनदारांना ना कोणती विचारधारा असते, ना पक्ष असतो, ना यांचं काही अस्तित्व असतं. तुम्हाला आम्हाला सर्वसामान्यांना भुलवण्यासाठी हे शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचं केवळ नाव घेतात. आता शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचं नाव तर योगी आदित्यनाथ घेतो, म्हणजे योगी आदित्यनाथ फार चांगला असं म्हणायचं का? शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचं नाव तर फडणवीस घेतो म्हणून त्याला चांगलं म्हणायचं का? आणि याच लाईनीतला, याच माळेतला एक मणी म्हणजे ashok chavan. uddhav thackeray यांच्याबद्दल मी परत सांगतोय, पर्सनली वैयक्तिकरित्या ते चांगले आहेत, त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कसलाही संशय नाही. जरी योग्य डील झाल्यानंतर ते भारतीय जनता पार्टीसोबत जात असतील किंवा जातील किंवा नाही जातील, पण भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये जो विषमतावाद आहे, जो भेदाभेद आहे, तो भेदाभेद, ती विषमता uddhav thackeray यांच्याकडे नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि त्यांच्या या सद्गुणामुळेच आपण त्यांना सपोर्ट करत आहोत आणि त्यांच्या या सद्गुणामुळेच माननीय prakash ambedkar साहेब यांनी त्यांच्यासोबत युती केलेली आहे. परंतु त्या युती धर्माचं पालन करणं सुद्धा त्यांचं काम आहे आणि त्याचं आठवण करून देणं हे आपल्यासारख्यांचं काम आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीसोबत चांगली डील झाल्यानंतर कोणीही जाऊ शकतं, याबद्दल कोणाला नावं ठेवायची गरज नाही. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले किंवा सामील झालेले प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सगळेच वाईट असं म्हणायचं सुद्धा कारण नाही. अनेक जणांच्या अनेक मजबुऱ्या असतात, अनेक कामं असतात. भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा अशी अनेक चांगली माणसं आहेत, परंतु त्यांना काही कारणास्तव तिथं जावं लागतं, त्या पार्टीमध्ये काम करावं लागतं, अशी सुद्धा भरपूर माणसं आहेत. पक्ष चालवणारे जे आहेत, पक्षाचे मालक जे आहेत ते विषमतावादी आहेत. आणि हे सुद्धा खरं आहे की भारतीय जनता पार्टीचं जे हिंदुत्व आहे ते शेंडी आणि जानव्याचं हिंदुत्व आहे आणि uddhav thackeray यांचं हिंदुत्व हे वारकरी साधू संतांचं हिंदुत्व आहे. हा सुद्धा फरक आहे, हा निश्चितच फरक आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल माझ्यासारख्या हिंदूंना सुद्धा आपुलकी आहे, आदरभाव आहे. आज माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे काँग्रेसमध्ये असे अनेक माणसं आहेत ज्यांचा डी एन ए भारतीय जनता पार्टीचा आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये असे अनेक लोक आहेत त्यांचा डी एन ए हा काँग्रेसचा आहे, पुरोगामी आहे. भारतीय जनता पार्टीचे मालक हे मनुवादी आहेत हे लक्षात घ्या. आणि दुसरा अत्यंत महत्त्वाचा विषय होता या पार्श्वभूमीवर की आता uddhav thackeray यांनी काळाची पावलं ओळखणं गरजेचं आहे. जो इंडिया टुडेचा जो सी व्होटर सर्वे आला त्या सर्वेवर जाऊ नका, प्रत्यक्ष ग्राउंड रियालिटी पहा. प्रत्यक्ष ग्राउंड रियालिटीवर जर तुम्हाला जिंकायचं असेल तर ताबडतोब वंचित बहुजन आघाडीसोबत युती जी आहे त्या युतीचं इम्प्लिमेंटेशन करा. आता ते कसं करायचं तर जागा वाटप ठरवून घ्या, तुमचे जे ध्येय धोरण आहे तर मसुदा आहे तो ठरवून घ्या आणि एकत्रितपणे पूर्ण ताकदीने सभा घ्या. आता जी राहिलेली काँग्रेस आहे, राहिलेली शिवसेना आहे, राहिलेली राष्ट्रवादी आहे आणि वंचित बहुजन आघाडी यांनी ताबडतोब जागा वाटप करून घेणं. आणि माननीय prakash ambedkar साहेब जे म्हणत आहेत की कॉमन मिनिमम प्रोग्रॅम, तो कॉमन मिनिमम प्रोग्रॅम ठरवून घेऊन जागा वाटप, सीट शेअरिंग ठरवून मैदानात उतरणं गरजेचं आहे आणि कुठंतरी असं होताना दिसत नाही. त्यामुळेच माननीय prakash ambedkar साहेब इतर ठिकाणी सुद्धा चाचपणी करत आहेत. आणि आज राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीनंतर सर्वात सक्षम कोण असतील तर ते माननीय prakash ambedkar साहेब आहेत. मित्रांनो, येणारा काळ हा निश्चितच आशादायक आहे, आपल्यासाठी पॉझिटिव्ह आहे हे लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाला लागा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.